Hello everyone and again welcome back to my channel. I hope सगळे मस्त असतील. मीही मस्त आहे आणि आज मी तुमच्याशी माझी मिनी मेकअप किट आणि व्हॉट्स इन my bag या दोन गोष्टी शेअर करणार आहे. ॲक्च्युली आज मला दोन फंक्शन्स अटेंड करायचे आहे. पहिल्या फंक्शनसाठी मी रेडी झालेली आहे. पूजेचं फंक्शन आहे आणि दुसरं जे फंक्शन आहे ते इव्हिनिंगला बर्थडे पार्टी आहे. सो त्यासाठी मला माझी बॅग रेडी करायची आहे. आणि जेव्हा असं आउटडोअर वन दिव एका दिवसासाठी जायचं असतं किंवा फुल डे मला बाहेर राहायचं आहे, तर अशा वेळी मी माझी बॅग कशी रेडी करते, कुठली बॅग वापरते. आणि आपल्या स्त्रियांना सवय असते की बाहेर जायचं म्हटलं की आपण लागणाऱ्या गोष्टी तर घेतोच, पण काही एक्स्ट्रा गोष्टीही आपल्याला घ्यायची, कॅरी करायची सवय असते. तर या सगळ्या गोष्टी आपल्या बॅगमध्ये यायला हव्या, अशा टाईपची मी बॅग आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला सगळ्यात आधी आपण बॅग बघूया आणि त्यानंतर आता मला संध्याकाळी बर्थडे पार्टीचं म्हणजे फंक्शन अटेंड करायचं आहे. सो त्यासाठी मला माझी मिनी मेकअप किट तयार करायची आहे. सो तीही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर झूकची टोटे बॅग मी ऑर्डर केलेली आहे. सगळ्यात पहिले आपण बॅगची अनबॉक्सिंग करूया. तर ही आहे झूकची टोटे बॅग. सगळ्यात आधी बॅगचा कलर आणि प्रिंट इतका सुंदर आहे, कलरफुल प्रिंट आहे आणि यामध्ये तुम्हाला बरेच असे ऑप्शन्स मिळतील. ही बॅग ऑफिस वेअरसाठी, कॉलेज गोईंग गर्लसाठी, इवन आपल्या स्त्रियांना सवय असते की आपल्याला आउटडोअर जायचं असेल, एका दिवसासाठी कुठे बाहेर जायचं असेल तर सफिशियंट अशा गोष्टी या बॅगमध्ये येतात. आणि सगळ्यात जास्त मला या झूक बॅगबद्दल आवडणारी गोष्ट म्हणजे त्याची क्वालिटी. क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केला जात नाही, खूप मस्त क्वालिटी आहे. याआधीही मी झूक बॅग्स वापरल्या आहेत, आत्ताही माझ्याकडे बॅग्स आहेत, पण आत्ता मला अशा टोटे बॅगची गरज होती म्हणून ही बॅग मी ऑर्डर केली. तर बॅगची क्वालिटी तुम्ही बघू शकता, साईजही सफिशियंट आहे. तर फ्रंट साईडला झूकचा लोगो आहे, त्यानंतर फ्रंट साईडला दोन असे पॉकेट्स दिलेले आहे ज्यामध्ये आपल्याला जास्त यूज होणाऱ्या गोष्टी आपण कॅरी करू शकतो. फॉर एक्झाम्पल मोबाईल, कीज, रुमाल या सगळ्या या सगळ्या गोष्टी आपण फ्रंट साईडला कॅरी करू शकतो. आणि बॅक साईडलाही एक पॉकेट आहे जे खूप सफिशियंट आहे. याची झिप क्वालिटीही खूप छान आहे, अजिबात खराब होत नाही आणि बॅक साईड पॉकेटही बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे यामध्येही तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकता. त्यानंतर दोन बेल्ट्स दिलेले आहे दोन्ही साईडनी, त्यामुळे इझिली बॅलन्स होतं आणि आपण इझिली कॅरी करू शकतो. तर आता मेन स्टोरेज मी तुम्हाला दाखवते. तर मेन स्टोरेजमध्ये इथे एकच असं झीप आहे आणि एकच कंपार्टमेंट आहे. आतमध्ये एक छोटं कंपार्टमेंट आहे ज्यामध्ये आपण आपल्या काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील तर त्या कॅरी करू शकतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल काही कार्ड्स असतील किंवा महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या या आतमधल्या पॉकेट्समध्ये येतात. आणि जे हे स्टोरेज आहे ते इतकं सफिशियंट आहे, त्यामध्ये किती गोष्टी येऊ शकतात हे आत्ता मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण बॅगबद्दल सांगायचं झालं तर, अ, सगळ्यात महत्त्वाचं क्वालिटी आणि प्राऊडली इंडियन प्रॉडक्ट आहे. हे जे प्रॉडक्ट आहे हे जूट मटेरियलनी बनलेलं आहे, व्हीगन प्रॉडक्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला जी जूटची वेबसाईट आहे किंवा मी लिंक शेअर करेल, अ, त्यामध्ये तुम्हाला बरेच असे ऑप्शन्स मिळतील. ऑफिस बॅग, कॉलेजला जात असाल तर त्यासाठीही तुम्ही अशा बॅग्सचा यूज करू शकता. सो मला खूप आवडली पर्सनली आणि आत्ता मला इव्हिनिंगसाठी, अ, म्हणजे काही गोष्टी कॅरी करायच्या आहेत तर इव्हिनिंगसाठी मी ज्या गोष्टी घेऊन जाणार आहे त्या गोष्टी यामध्ये आता ठेवणार आहे आणि त्यामुळे तुम्हालाही दाखवते की यामध्ये किती सफिशियंट स्टोरेज येतं. तर चला माझी बॅगही रेडी करते आणि त्यात किती स्टोरेज येतं हेही तुम्हाला दाखवते. एक हँकरचीफ उन्हाळ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर बर्थडे पार्टीसाठी लागणारा ड्रेस, महत्त्वाचं माझं मेकअप किट जे मिनी नाही आहे पण आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी मी एकत्र ठेवल्यात म्हणून ते एवढं मोठं झालं आहे. त्यानंतर माझा गॉगल, ऊन खूप आहे. महत्त्वाच्या गोष्टींमध्ये या गोष्टी कधीच सुटत नाही. माईक आणि मिनी ट्रायपॉड आणि काही ना काही म्हणजे जर भूक लागली तर काहीतरी खायला पाहिजे म्हणून टिफिनही घेतला आहे. सो बऱ्यापैकी या गोष्टी यामध्ये गोष्टी येतात. वॉटर बॉटल ठेवायची आहे तर वॉटर बॉटलही मी साईडला कॅरी करते म्हणजे इझिली झीप लागेल. येस. त्यानंतर इयरपॉड्स, चार्जर ठेवायचं राहिलं आहे, चार्जरही. सो बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता की बऱ्याचशा अशा गोष्टी आल्या आहेत, ड्रेसही आला आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट ठेवायची राहिली आहे ती म्हणजे नॅपकिन. सो बऱ्यापैकी यामध्ये गोष्टी आल्या आहेत. चार्जर, ट्रायपॉड, मेकअप किट खूप मोठी आहे. सो सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या आहेत आणि आणखीही बऱ्याचशा गोष्टी यामध्ये ठेवायच्या आहे. माझी पर्स, मिनी पॉकेट मी यामध्ये ठेवलेलं नाही आहे, जे बॅक साईडला मी ठेवू शकते किंवा पैसेही यामध्ये कॅरी करू शकते. तर मी रेडी आहे आणि अशी सुंदर माझी बॅग पण रेडी केली आहे. सो ही बॅग अशी आहे की कुठल्याही आउटफिटवर तुम्ही इझिली ती कॅरी करू शकता. म्हणजे इथनिक वेअर असू दे, traditional, western wear, office wear, सगळ्या आउटफिटवर ही बॅग खूप सुंदर दिसेल. सो चला आता मला उशीर होतोय. I hope तुम्हाला ही बॅग आवडली असेल. कुपन कोड मी माझा इथे शेअर करते, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तो तुम्ही अप्लाय करू शकता. बाकीच्या सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
सफिशियंट स्टोरेज असणारी झूक बॅग तर तुम्ही बघितली. आता मला रात्रीच्या बर्थडे पार्टीसाठी माझी मेकअप किट घेऊन जायची आहे आणि त्या मेकअप किटमध्ये मी काय काय गोष्टी ठेवल्या आहेत ज्या मिनिमम आहे, पण मेकअप किट खूप अशी रेडी झाली आहे. सो चला बघूया एक एक. सो मेन यामध्ये तीन झीप आहे, म्हणजेच तीन वेगवेगळे कप्पे आहे. तर तिन्ही पॉकेटमध्ये मी वेगवेगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत. तर जे मेन मिडल पॉकेट आहे त्यामध्ये मेन मेकअपच्या गोष्टी आहेत. सनस्क्रीनची गरज पडणार नाही आहे, पण हे नेहमी मी कॅरी करते. त्यानंतर आपण मेकअपची सुरुवात जिथून करतो त्या गोष्टीपासूनच मी सुरुवात करणार आहे. हे कुठला मेकअप प्रोडक्ट नाही आहे, पण यात मी मॉइश्चरायझर कॅरी करून करून घेऊन जाणार आहे. यामध्ये मी मॉइश्चरायझर ठेवलेला आहे, जे की अगदी थोडंसं राहिलं आहे, कारण मॉइश्चरायझरचा माझा जो डब्बा आहे तो खूप मोठा असतो, त्यामुळे मी ही छोटीशी डब्बी घेऊन जाते. ती डब्बी अगदी मोठी आहे, ती कॅरी करायला मला एका दिवसासाठी तरी परवडत नाही. तर मॉइश्चरायझर, सनस्क्रीन, त्यानंतर कलर बारचं प्रायमर, मेबलिन फिटमीचं फाउंडेशन, मेबलिनचं कन्सीलर, मस्कारा, आयलायनर, शुगरची काजळ पेन्सिल, मनीष मल्होत्राचं एकच लिपस्टिक घेतलं आहे, कारण मला हेच लिपस्टिक रात्री यूज करायचं आहे, लावायचं आहे. त्यानंतर आयब्रो किट, कॉम्पॅक्ट पावडर मायग्लॅमचं, त्यानंतर एक छोटीशी वॅसलीनची डब्बी ही मी नेहमीच कॅरी करते, ही पण माझ्या बॅगमधून कधीच मी काढत नाही. त्यानंतर असं छोटंसं टिकल्यांचं पॉकेटही कॅरी करते आहे. त्यानंतर छोटासा परफ्यूम आहे. तर हे होतं मिडल पॉकेटमध्ये या सगळ्या गोष्टी होत्या. रबर बँड. आता या पॉकेटमध्ये आपण बघूयात की मी काय काय ठेवलं आहे. मिरर जो खूप महत्त्वाचा आहे, म्हणजे कधी कधी मिरर जर नाही मिळाला तर या मिररमध्ये आपण आपला मेकअप करू शकतो. त्यानंतर वेट वाईप्स लागतीलच अशा नाही, पण या पण मी कॅरी करते. त्यानंतर काही मिनिमम असे मेकअप ब्रशेस जे फक्त आत्तापुरती मला लागणार आहेत, तर चार पाच ब्रश मी घेतलेले आहेत फॉर ब्लशसाठी, त्यानंतर एक हायलायटरसाठी, आय शॅडोसाठी आणि बाकीचे दोन ब्रश आहेत. तर असे पाच ब्रश घेतले आहेत. त्यानंतर ब्युटी ब्लेंडर. तर यामधल्याही गोष्टी तुम्हाला दाखवल्यात. आता येतं तिसरं पॉकेट, ज्यामध्ये मी एक ब्रासलेट ठेवलेला आहे, मॉइश्चरायझर आहे. हात आता उन्हाळ्यातही ड्राय पडतात, त्यामुळे असं छोटंसं, आणि हे जे ज्यावेळी आम्ही केरलाला गेलेलो तिकडचं मॉइश्चरायझर आहे, खूप छान आहे आणि छोट्याशा डब्बीमध्ये आहे. सो आत्ता तरी मी हे कॅरी करते. त्यानंतर यामध्ये इयरिंग्स आणि गळ्यातली एक छोटीशी चेन आहे.
क्लचर आणि my most favourite three in one शुगरचं palette, ज्यामध्ये ब्लश, हायलायटर आणि कॉन्टोर तिन्ही गोष्टी येतात. तर अशा या सगळ्या गोष्टी मी या पॉकेटमध्ये कॅरी केलेल्या आहेत. यापैकी बऱ्यापैकी म्हणजे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यापैकी मोस्टली मला सगळ्या गोष्टी लागणार आहेत. हे सोडलं हे सोडलं तर त्यानंतर हे पण आता रात्रीचं फंक्शन आहे म्हणून लागणार नाही आहे. अदरवाईज जेव्हा एका दिवसासाठी मला बाहेर जायचं असतं किंवा एका वेळेला तयार व्हायचं असतं तर या सगळ्या गोष्टी मला लागतात. या व्यतिरिक्तही मी तुमच्याशी माझ्याकडे जे काही मेकअप प्रोडक्ट आहे ते नक्कीच सगळे शेअर करेल. तर आज मी माझी झूक बॅग जी खूप कम्फर्टेबल, अफोर्डेबल, जी खूप कम्फर्टेबल आणि मस्त स्टोरेज असणारी आहे, सो ती माझी एक फेवरेट. त्यानंतर माझे मोस्टली सगळे फेवरेट प्रॉडक्ट्स आहेत. तर असं माझं मी एका दिवसासाठी वन डे टूर असू देत किंवा मग एका दिवसासाठी आपल्याला कुठे जायचं असतं, फुल डे आपण बाहेर असतो, तर या सगळ्या गोष्टी मी कॅरी करते. तर अशी होती माझी मेकअप किट. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मी पटापट आता माझी मेकअप किट रेडी करते. मला तयार होऊन जायचं आहे दोन्हीही फंक्शनसाठी. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट करून सांगा. चला मग उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत असेच व्हिडिओ बघत राहा, असंच प्रेम करत राहा. मला तुमच्या कमेंट्स वाचायला खूप आवडतं, सो प्लीज कमेंट करून सांगा. चला उद्या भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.